ए तुम्हाला काय होते?
आता आम्ही बॉटल घ्यायची.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ठीक आहे, इथं दोन बाटल्या काय आणलं नाही का?
आपण आता ट्रेकिंगला आलो आहे.
टँकर आणलाय.
आहे वाल्मी.
हे वाल्मी हिल, आमचं संभाजीनगर कांचनवाडी कॉलेजजवळच. हे आम्ही आज ट्रेक करणार आहोत 15 ऑगस्टच्या निमित्त.
वर टाकायची युट्यूब.
निर्भय.
हळूहळू एका एकाची ओळख करून देतो म्हणा वर जाता जाता.
हॅलो गाईज.
काही मित्रांनी चढायला सुरुवात सुद्धा केली. आता पाहू ही ट्रेकिंग आपल्यासाठी कशी राहील. Full on enjoy, let's go. अय मामा, हात कर. हा लॉग आहे. खडतर प्रवास चालू झालाय. तेव्हा का आमचा निर्भय कसा चढतोय. गणेश, सावकाश.
हात देऊ का सर?
माझा मोबाईल जाते खाली.
ए आराम.
अकोल्याचे ट्रेकर
अकोल्याचे ट्रेक.
कार्तिक मुळे. ये वरुण है कानपुर से. भाई, बता कैसा लग रहा है? देखो, पोजिंग चालू है. ओ है कि नहीं अभी तक?
लेकिन ऊपर बहुत है।
करेंगे?
करेंगे ना.
शाबाश, let's go.
मी मागा धक्का देतो तुम्हाला, चला.
अशी वाट चढून आलोय. निर्भय, कस काय फिलिंग?
आता तर आणखी पूर्ण पहाड बाकी आहे, आता तर पूर्ण बाकी आहे.
आता इथून नजारा बघू शकता आणि प्लस अजून आपल्याला त्या टोकावर जायचंय.
आता चष्मा वगैरे लावला.
आमचे मेन सूत्रधार, कोपरगावचे कैवारी तेजस दादा मार्गदर्शन करताना.
काही समजत नाही. शाळेचे लवकर वरती गेले.
मग ते सटासट चढले ते. इकडे दमलेले आपलं सगळे तर खाली.
काय सर, फोटो काढायचे आहेत का इथंच?
चला चला. बरं, हे बघा, इथून पाणी वाहत आहे थोडं थोडं, त्यामुळे रस्ता जरा रिस्की आहे, पण मजा येते. हे बघा, आमचे मित्र तीनदाच तीन ठिकाणी बसणारे, आमचे प्रिन्स माने आणि हे डिस्कशन करून वर चढणारे विनायक तिवारी आणि वरुण. हां, चला चला, चढा लवकर.
पाणी बघून हळूच चढा. हा सगळ्यात स्लिपरी रस्ता इथं. हे असं इकडं जायचंय. ते बाई, एक जण वर थांबलेला आहे लक्ष देऊन. चला, आमचे हे प्रिन्स सरांची वाट बघतोय. चला प्रिन्स सर, लवकर. आमचा मेंबर दुसऱ्यांदा थकलेला आहे आणि तो इथंच बसलेला आहे. बाकीची आमची टीम आता इथं व्हिडिओ दिसणार पण नाही. एक जण थांबला इथं, बाकी पुढं वर गेलेत. ते बघ, तिथं व्हाईट टी शर्ट दिसतंय, तिथून वर जात आहेत. तुम्ही बघू शकता, आम्ही तसं भरपूर वर आलो आहे आता. इथंच पोरं जमलेत, अजून थोडं बाकी आहे. बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. श्वास, दीर्घ श्वास घे, दीर्घ श्वास.
एक मारा, मारता मारता.
मारता मारता दमून बसलेले आमचे मित्र. कसा आहे ना जरा.
पाहून बसा बरं प्रिन्स पण.
हे बघा, दोन पुढं थांबलेत. हे बघा, हे कॅक्टस. विचार करा, आज आपली एवढी फाटती, त्या काळात महाराजांचे मावळे कसे गडकिल्ले चढत असतील.
चल गण्या, चल. ते घसरशील खाली वर इथून.
इकडून आहे.
आ हा पुल्ला पुल्ला. ओमकार दादा, चल प्रिन्स, लवकर चल चल चल. राहुल गेला त्या साईडने. चल, चढ ना. चला गड्यांनो. दम. अर्धी ती मीटर डाऊन.
बसून परत चालू करायला.
वॉटर बॉय असल्यामुळं मागं राहणार आम्ही. हे पहा, प्रायोरिटीज मॅटर. गर्लफ्रेंड बरोबर फोनवर बोलताना आणि इकडं वर चढताना. हे बा, हे बा, निर्भय सरदार, लवर बॉय.
हो.
ये बोतल डाल लो बैग में.
हाँ हाँ, डाल दो. गणेश, ओमकार सरांना उलटी झाली, त्यामुळे रेस्ट करताना राहुल सर त्यांच्या पाठीशी पाणी बॉटल खालून वर पळत आणण्यात आलेले आहे फक्त आमच्या ओमकार सरांसाठी. वर बघा, वर ढग, काय झाडी आणि हे खालचे इव. काय इथं आमचे ओमकार सर वकलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही चेक पॉईंटचा रस्ता बदलून कार्तिक सर थोडा अवघड रस्त्यातून जात आहेत. तिथं ओमकार सर ज्यांनी की चेक पॉईंट क्रिएट केलेला आहे प्रिन्स सर आणि बाकी सगळे ढगात. बघा बघा, तिथं दिसतंय. इथून जायचं थोडंच राहिलंय. बघा, ते ढगात दिसतात, ढगात आपल्याला खालून.
तो दोस्तों, जैसा कि आप देख सकते हैं, पहाड़ के ऊपर है, सारे लोग धीरे धीरे आ रहे हैं. कार्तिक भाई आ चुके हैं, पीछे हमारे तेजस भाई हैं और पीछे ओमकार भाई आराम से आ गए हैं. देखिए देखिए, धीरे धीरे राहुल भाई, दो लोग को आना है. राहुल भाई, प्रिंस भाई, ओमकार भाई आ चुके हैं हमारे साथ. देखिए, बहुत अच्छा लग रही है. तेजस भाई मुस्कुरा रहे हैं पीछे, क्या बात है. ओमकार भाई को भी देखिए, क्या बात है. अब बस प्रिंस भाई के आने का इंतजार है.
धुकट वातावरणामध्ये आपण जवळजवळ आता खतरनाक चढाई करून आलोय. तुम्ही कालच्या अंतरावरून पाहू शकता आपण किती वरती आलोय आणि इथपर्यंत येऊपर्यंत पूर्ण फार पाणी निघतंय.
दऱ्या खोऱ्यातून करून करूनच
तुम्ही हे बघा, आता थोडासा आपल्याला सर बाकी आहे. मामा आत कर. मामा आणि वेद्या वरती पोचलेत. कल्याणी सर, कसं काय वाटलं तुमचा अनुभव?
अनुभव एकदम असा खतरनाक आणि अविस्मरणीय अनुभव आहे आणि विलोभनीय क्षण आहेत जे की आम्ही इथून कॅप्चर करतोय आमच्या या सुंदर दृष्टीने. असे एकदम
मी काय म्हणतो, छत्रपतींचे आपण एक कलियुगातील मावळेच समजायचं का नाही?
मावळे समजायचं हो.
हा
या बिघडत्या तरुण पिढीला एक आदर्श वाटावा असा एक.
मामा, आपण एक मावळेच आहोत की नाही? आपण एक
जय शिवराय,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो,
हर हर
महादेव.
पोरांची बघा पूर्ण पूर्ण डोंगर चढून आले, पण ते जोश असतो, उल्हास असतो जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तिमत्वाला विचारा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभू महाराज यांचं जेव्हा नाव आपल्या तनामनामध्ये असतं आणि जेव्हा आपण कुठलेही काम करी जर जोपर्यंत आता वरती येऊपर्यंत असं वाटत होतं खाली जावा, पण वरती आल्यानंतर जो निसर्ग पाहिला ते पाहू शकता.
निसर्ग.
याची देही याची डोळा हा निसर्ग पाहून आम्ही एकदम असं हे झालेलो आहोत.
परत एकदा सर, परत एकदा.
याची देही याची डोळा ही विलोभनीय क्षण आम्ही नजरेत आमच्या कैद केलेले आहेत. आणि आजच्या बिघडत्या कलियुगामध्ये, बिघडत्या काळामध्ये तरुणाई ही छत्रपतींचा वारसा बाळगून आपलं जी सरसराई करत आहे जंगलाची वगैरे, ही एकदम अतिशय अशी लोभनीय आणि आवडणारी आणि युवा पिढीला एक प्रेरणादायी गोष्ट आहे जी की इथं चालू आहे आता सध्याच्या घडीला.
तुम्ही पाहू शकता हे जे वक्तव्य आमच्या कल्याण सरांनी दिलेलं आहे. हे बघा, हे आमचं गणेश.
मी तेच म्हणतोय त्याला, चल लवकर.
थोडंच राहिलंय गाण्या.
लास्ट लास्ट एक दिवस आपला
हे बघा,
विषय ना दे आता रेकॉर्ड घे.
जवळजवळ आता बऱ्याच उंचीवर आलोय आणि थोडाच जवळजवळ 10-15 पावलं बाकी आहेत आपली.
शेवटचं टोक आहे आता त्याच्यावर.
आणि आमचा गाण्या इथं त्याची जवळजवळ दिसते. वाटली गाण्या.
हातभर. अरे आता 5 मिनिटासाठी अजून थोडे 5 शिवून घेऊ वर जाऊन लगेच. चल.
अरे इथंच आहे ना हे काय?
हे बघा, आमचा सगळ्या मावळ्यांचा काहीवरी.
ते बघ ना, मी तेच म्हणतो 5 मिनिटाचा बी नाही राहिला. काही वरी राहिला इथंच कावापासून. चल उठ उठ, बस झालं.
मागचे पोरं सुद्धा पुढं गड चढून आले.
उठ आता, आता नाही, आता नाही, 1 मिनिट झाला आता, उठ लवकर.
आले, चला.
लवकर आल, खाली पडत पण हलणार नाही तिकडे.
चल चल, थोडंच राहिले, थोडंच राहिले.
चल चल लवकर.
चल चल, झालं झालं झालं.
हात दे, हात दे, हात दे.
चल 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 चल, अंके चल, व्हिडिओ काढतोय.
शेवट राहिलं तिथं वर बसायचं.
सावकाश सावकाश पोरा, पाणी बर का इथं.
चल लवकर, थोडं राहिलं, थोडं. चला, थोडं राहिलं. अरे नाही, बसू नको, ए, बसू नको, ए, बसू नको, बसू देणार नाही मी आता. बसायचं नाही, बसायचं नाही. तिथं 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 वर
बघ, वर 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 वर, थोडं काय, थोडं राहिलंय, थोडं राहिलंय बाळ, थोडंच राहिलंय गाण्या.
तिथं वर वर. एवढा वेळ ऐकलंय, वर चढ, चढ लवकर. ए, हात घे त्याचा, लवकर चल, चल लवकर, हात वाढ ना.
थोडंच राहिले, थोडंच राहिले, थोडंच राहिले, थोडंच राहिले, थोडंच राहिले राव.
ए नाही, बसायचं नाही, उठ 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 लवकर, उठ, वर चल. एका मिनिटासाठी बसाय, चल लवकर. ए, चल वर.
या!
आप बैठ जा, आप बैठ जा।
क्या बात है!
हाँ।
सक्सेसफुल.
ए मामा.
तर टाइम लॅप्स लावा, टाइम लॅप्स.
सांस ले ले आराम से, लेट आप, आपको कोई दिक्कत नहीं।
पाणी नंतर.
आता पूर्ण पूर्ण डोंगर आपण पार पाडलाय.
पर हवा में सांस लेने का
विनायक भाई, थोड़ा बताओ.
देखिए, आज का एक्सपीरियंस बहुत ही ज्यादा धमाकेदार था. जितना सोचा नहीं था उससे ज्यादा स्टीप था.
वो है। लेकिन
लोगों ने उल्टियां करी हैं, लोगों के कांटे चुभे हैं, लोग खुद भी रुके हैं, लेकिन जैसा कि आप देख सकते हैं, एक एक व्यक्ति पहाड़ को फतेह कर चुका है, मंदिर के दर्शन भी हो चुके हैं, प्रिंस भाई सबसे ऊपर चढ़ चुके हैं.
ये देखो.
क्या बात है!
और इसमें बहुत बढ़िया।
तालिया तालिया.
और इसमें एक बात ऐड करना चाहेंगे
एक बात, एक बात, वरुण भाई से
एक बात, एक बात सर इधर.
राहुल भाई, राहुल भाई, जो लास्ट में ये सबसे स्टीप वाला था, हम सब सादे रास्ते चढ़े, उसके बाजू में सकरा था, तेज भाई उससे दो जंप में चढ़े हैं।
कंक्लूजन वरुण भाई. हाँ, क्या बात है, क्या बात है तेजस भाई.
क्या
एक बार एक बताओ, मराठी में बताओ थोड़ा कि कसं वाटलं, म्हणजे कैसा लगा?
मराठी में यार. खूप छान, खूप छान वाटला.
वाटला.
वरुण भाई, एक बार
क्या बात है, क्या बात है.
देख सकते हो हमारे सब.
अबे इसको भी तो लो उषा, ठीक है, एकदम बढ़िया।
भाई, कैसा लगा देखो?
सादा
मनन, हमारे मनन भाई सबसे पहले आ चुके थे.
यार केचुए हैं बहुत बड़े बड़े तुम्हारे जैकेट पे भी लगते हैं.
क्रिकेट खेलने आए थे.
भाई बहुत बड़ी जगह है.
कहीं पे ऊपर।
सर.
भाई पूरा ऊपर पूरा जंगल है, सीधा है ऊपर. मैं तो गाय गोबर
वेदांत, कैसा लगा भाई?
तेजस सर मोबाईल कुठे आहे?
एक नंबर, लय भारी।
मनीष.
कार्तिकच्या खिशात माझा मोबाईल.
कार्तिक सर मोबाईल.
हा बॅगेत कुठेतरी टाकलं, तुझ्याकडे दिलता माझा
जिरली आमची जिरली.
मामा, कसा अनुभव होता?
कुठे आहे?
हा,
दम मारलेत, वर येऊन दम मारले.
फ्लेक्स कर, फ्लेक्स कर.
यही आए होंगे, यहीं पे गुजर गए होंगे और नीचे लेके जाना कैसे बोल के इधर ही दफन.
हा कार्तिक, एक नंबर.
सर आपल्याला एक टाइम लॅप्स काढायचा आहे. Time lapse.
कुठे ठेवायचं बघ. मोर मध्ये ऑप्शन.
तर पूर्ण आपला जो
हळू आहे, हळू थांबा, वर आलो आपण.
बराबर बचायचं कुठं असाल?
वाल्मिकी हिल्स म्हणून जे आहे तो पूर्ण आपण सर केलाय आणि व्ह्यू पहा संपूर्ण. तर थकवा आता थकवा पूर्ण गेलाय आणि एक नंबर. पूर्ण व्हिडिओमध्ये माझा चेहरा दाखवायचा राहून गेला.
दम लागलाय, पण हा जो दम आहे, वरती जेव्हा आलो, निसर्ग पाहिला पूर्ण, जो जो चढताना जो थकवा होता, असं वाटत होतं, अर्ध्यात वाटत होतं की जावा खाली, पण खरंच जेव्हा वर आलो तेव्हा असं म्हणजे ती फिलिंगच वेगळी आहे. आणि आमच्या मित्रांना पण विचारतो, तात्या कसं वाटलं?
बोला सर. लय नंबर एक वाटलं. सगळ्यात आधी मी आलतो, पण नंबर एक वाटलं राव.
हे बघा, सगळे पोरं कोणी एक नंबरला पोचलं. आता आमचं कसं आहे, आम्ही सगळ्यांना वरती पाठवून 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 बळच वरती आलोय आणि आता हात पण थरथर कापतोय.
तरी आज या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे 78वा स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करत आहे डोंगरावर येऊन.
हा हा, आणि
तरी आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत होतो आज.
हे बघा, जी
त्याच्यामुळं आम्ही आमचं लक्ष मानलं की आम्ही डोंगर चढू आणि आम्ही ते पूर्ण केलेलं आहे
डोंगर चढू आणि
हो हो, नक्कीच.
आणि त्याच्यामुळं आम्हाला सॅटिस्फॅक्शन भेटलेलं आहे.
ये बात जे बात.
मावळा असल्याचं फील होतंय का नाही?
हो,
हा
नंबर एक.
छत्रपती शिवाजी
हा,
गड गड चढलो आम्ही.
महाराजांची जय.
जय जय
आणि म्हणून जे
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जो सह्याद्री पश्चिम महाराष्ट्र जो गाजवलाय, जेव्हा त्यांनी जे पश्चिम महाराष्ट्र जेव्हा स्वराज्य स्थापन करायचं, निर्माण करायचं ठरवलं, तेव्हा ज्यांनी जेव्हा मावळे तयार केले, ते कसं त्यांनी तयार केलं असेल, आज
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय.
त्याची आज आम्हाला जाणीव झाली.
जाणीव झालेली आहे. म्हणजे पूर्ण
आणि ही जाणीव आजच्या तरुणाईला होणं ही
फार
गरजेचं आहे,
काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे.
आणि ज्यांना जाणीव झाली त्यांना छत्रपती
कारण की तुम्हाला तर माहिती आहे या सोशल मीडियाच्या युगात पोरं कसे बिघडलेले आहेत
तरुणाई एक वाईट वळणावर जात आहे. त्याच्यामुळे तरुणाईला थोडं
तर मला एकच सांगणं आहे, निसर्ग जपणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर आज निसर्ग इतिहास
आणि इतिहास जपणं हा फार गरजेचा आहे.
इतिहास जपणं, निसर्ग जपणं.
जपणं, इतिहासाचं पालन करणं गरजेचं आहे.
आमचा ब्लॉग चांगला बनला केळे कळलं का तुला?
तर बघा.
हो सर, एक आपल्याला एक टाइम लागतो.
ए चला रे.
आजचे व्हिडिओ.